अरे बापा तूच निघाला वैरी. पित्यानेच केला मुलीवर लैंगिक अत्याचार, मुलगी झाली गर्भवती. आईने पोलीस ठाणे गाठत केला गुन्हा दाखल. नराधम बापाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या.
नंदुरबार जिल्ह्यात महिला आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. गेल्या तीन दिवसात तीन गुन्हे समोर आले आहेत. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे अल्पवयीन मुलीवर वडिलांनी लैंगिक अत्याचार करीत मुलीला गर्भवती केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आल्यानंतर जिल्ह्यात एकच संतापाची लाट निर्माण झाली आहे. नराधम बापाला मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून अटक करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील चाळीस वर्षीय पित्याने एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दरम्यान स्वतःच्या अल्पवयीन मुलीशी राहत्या घरी ती एकटी असताना शारीरिक संबंध करून तिला गर्भवती केलाय. तसेच सदर घटना कोणाला सांगितली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे त्या मुलीने वडिलांचा अत्याचार सहन केला. मात्र पोट दुखत असल्याने तिच्या आईने दवाखान्यात नेले असता सदरची बाब उघडकीस आली. त्याबाबत विचारले असता मुलीने वडिलांनीच अत्याचार केल्याचं सांगितलंय. त्यामुळे आई हादरली. आपल्या मुलीसह शहादा पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल केलाय. आईच्या फिर्यादीवरून संशयित विरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.